भगवान शिवांच्या सातव्या आणि आठव्या अवताराविषयी जाणून घ्या. 7. गृहपती अवतार. भगवान शंकराचा सातवा अवतार म्हणजे गृहपती. त्यांची कथा पुढीलप्रमाणे. नर्मदेच्या तीरावर धरमपूर नावाचे नगर होते. तेथे विश्वनर आणि त्यांची पत्नी शुचिष्मती नावाचे ऋषी राहत होते. शुचिष्मतीला दीर्घकाळ निपुत्रिक राहिल्यानंतर एके दिवशी आपल्या पतीपासून शिवासारखा पुत्र मिळावा अशी इच्छा झाली. मुनी विश्वनर आपल्या पत्नीची इच्छा पूर्ण करण्यासाठी काशीला आले. तेथे त्यांनी कठोर तपश्चर्या करून भगवान शिवाच्या वीरेशलिंगाची पूजा केली. एके दिवशी ऋषींना वीरेशलिंगाच्या मध्यभागी एक बालक दिसले. ऋषींनी शिवाची बालरूपात पूजा केली. त्यांच्या उपासनेने प्रसन्न होऊन भगवान शंकरांनी त्यांना सुचिष्मतीच्या गर्भातून अवतार घेण्याचे वरदान दिले. नंतर सुचिष्मती गर्भवती झाली आणि सुचिष्मतीच्या गर्भातून भगवान शंकर पुत्राच्या रूपात प्रकट झाले. असे म्हणतात की पितामह ब्रह्मदेवाने त्या बालकाचे नाव गृहपती ठेवले होते. 8. दुर्वासा ऋषी. भगवान शंकराच्या विविध अवतारांमध्ये ऋषी दुर्वासाचा अवतारही प्रमुख आहे. धार्मिक ग्रंथानुसार सती अनुसयाचा पती महर्षी अत्रे यांनी ब्रह्मदेवाच्या सांगण्यानुसार पत्नीसह ऋक्षकुल पर्वतावर कठोर तपश्चर्या केली. त्यांच्या तपाने प्रसन्न होऊन ब्रह्मा, विष्णू आणि महेश तिघेही त्यांच्या आश्रमात आले. तो म्हणाला, आमच्या वाट्याने तुला 3 पुत्र होतील, जे त्रैलोक्यात प्रसिद्ध होतील आणि मातापित्यांची कीर्ती वाढवतील. वेळ आली तेव्हा ब्रह्मदेवाच्या अंशातून चंद्राचा जन्म झाला, विष्णूच्या अंशातून ज्येष्ठ संन्यास पाळणाऱ्या दत्तात्रेयांचा जन्म झाला आणि रुद्राच्या अंशातून दुर्वासा ऋषींचा जन्म झाला.